नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. होम्स क्वीनवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. वसंतोत्सव, लेखिका सौ मंजिरी अनसिंगकर, नागपूर. शिशिर ऋतूचा नजारा उदास भकास आसमंत सारा, निष्पर्ण झाले तरुवर, पाचोळ्याचा सडा धरेवर, मलुलता चराचरी, निष्क्रियता पोहोचली टिपेवरी. नि अशातच छानशी शीतल झुळूक येते वाऱ्याची, दूत वसंत राजाची, बा अदब बा मुलाहिजा, ऋतुराज वसंत पधार रहे है. संजीवन उबदार सोनकिरणांनी निश्चेष्ट धरेस आलिंगले ने फुंकले हो प्राण. धरा झाली सचेतन, नाचू लागले तनमन. दवबिंदूंनी घातले सचैल स्नान, धरेने प्राशिले नवसंजीवन. नवस्वप्नांची, नव आशांची, नव प्रारब्ध लेवून कोमल सोनकिरणांची नवी पहाट उगवते. वसंत ऋतूचे दमदार पाऊल पडते. वृक्षराजीला येतो बहर, कोवळी पोपटी तुकतुकीत पालवी दृगोचर, त्यावरी दवबिंदूंची शिंपण, हिरव्या पाचूची भासे पखरण. आम्रवृक्ष मोहरतो, मंद सुगंध बिखरतो, पिवळसर मोहर चकाकू लागतो, कोकिळ पक्षी नवतराने गाऊ लागतो. केशरी लाल पळस फुलारतो, चैतन्य ओसांडू लागतो, पिवळा बहावा बहरतो, धरेस पीत हल्दी वस्त्र अर्पितो. नवयौवना धरा हळदुली वसुंधरा, सजते नववधूसम लज्जित अवगुंठित, पीतांबरी लेवुनी हिरव्या पाचूच्या अलंकारांनी नटते. पलाशच्या अग्निशिखांचे राणीवनी पेटती लामण दिवे, नीलवर्णी आकाशी विहरती पक्षांचे थवे. पीत बहाव्याचे तोरण ऋतुराजाच्या स्वागतासाठी झुलू लागते. गुलमोहरही स्वागतासाठी अंगोपांगी बहरतो. पळसही केशरी रंगाचे गालीचे अंथरून प्रतीक्षा करतो. चैत्रवनी वाऱ्याची शीळ घुमू लागते. मोगऱ्याचा मंद दरवळ, वातावरणी सुगंधी परिमळ पाना पानातून हसतो. मोगरा स्वागतासाठी सज्ज बावरा नि खऱ्या अर्थाने वसंतोत्सव सुरू होतो. वासंतिक वारे वाहू लागतात, चैतन्याचा बहार येतो.
नवसृजनाची नांदी होते. सृष्टी लावण्याने नटू लागते, सजते, रमणीय प्रफुल्लित नजारा सर्व दूर दिसू लागतो. उदासीनता, नैराश्य याचा मागमूसही दिसत नाही. निसर्ग नियमच आहे हा. पानगळीनंतर नवसृजन होणारच असते. निराशेची जागा आशा, उमेद घेणारच असते. सृष्टीचे हे चक्र निरंतर चालूच राहणार असते. वसंत ऋतू हाच तर संदेश घेऊन येत असतो. माणसाच्या मनातही आशा, नवी उमेद, नवी स्वप्न, नवप्रीत फुलवते. अशातच होळीचा सण येतो. सृष्टीप्रमाणे माणूसही रंगात, प्रेमरंगात, भक्तिरंगात, कुविचार सोडून सुविचाराच्या पवित्र रंगात, सात्विकतेच्या पावन रंगात रंगतो. हसी खुशी, उत्साह, आनंद, समाधान, सुख, चैतन्य, प्रेम, मांगल्याची पखरण करीत ऋतुराज वसंत दिमाखाने चराचरात वावरत असतो. मांगल्याची, प्रसन्नतेची, माणुसकीची गुढी उभारूनही वसंताचे स्वागत केले जाते. चैत्र गौरीचा सण हळदी कुंकू करून कैरीचे आंबटगोड डाळ, कैरीचे थंडगार पन्हे, ओले हरभरे, लाल टरबूज, पिवळे खरबूज अशा फोडी देऊन भगिनी वर्गही ऋतुराजाचे स्वागत मनापासून करतात. या ऋतुराजाची मोहिनी सर्वांनाच पडते. मग लावण्यखणी नवयौवनाधरा नववधूसम लज्जित ऋतुराजाच्या प्रेमात न पडली तर नवलच. ती या ऋतुराजाची आतुरतेने प्रतीक्षा करीतच असते. क्षितिजी लाल रंगाची उधळण, मधूनच पर्जन्याची पखरण, अवकाशी अवचित चपलेची चमचम, मेघगर्जनेची वाजंत्री, इंद्रधनूच्या सप्तरंगी मांडवात निर्झराची नुपुरे रुणझुणवीत मोहक पदन्यासाने पृथा या ऋतूंच्या अनभिषिक्त राजाला वरते. आनंद चैतन्याची बरसात होते नि हा सुंदर मनभावन लग्न सोहळा संपन्न तो. या ऋतुराजाच्या साम्राज्यात आनंद चैतन्याचा असा झरा वाहतो निरंतर. नवसृजनाचा, नवकलिकांचा गंधस्वार वाऱ्यावर. वसंतोत्सव हा ललित लेख कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.